नेपाळमध्ये सध्या आग लागली आहे. संसद जळत आहे. पंतप्रधानांनी राजीनामा दिला आहे आणि तरुणाई रस्त्यावर उतरलेली आहे. नेमकं काय घडलंय नेपाळमध्ये, चला बघूया. भारत आणि चीनच्या मध्ये वसलेलं नेपाळ, छोटं देश पण रणनीती दृष्ट्या खूप महत्वाचं. इथं सरकार वारंवार पडली आहेत. भ्रष्टाचार आणि बेरोजगारीने जनता नेहमीच नाराज राहिलेली आहे. पण यावेळी संताप उफाळून आला. सरकारने अचानक Facebook, YouTube, Instagram, X, Reddit बंद केले. कारण सांगितले वाईट कंटेंट थांबवण्यासाठी. पण लोकांना वाटलं हा स्वातंत्र्यावर त्यांचा हल्ला आहे. पण खरा राग होता भ्रष्टाचारावर, नेपो किड्सवर आणि बेरोजगारीवर. सोशल मीडिया बंद ही फक्त ठिणगी ठरली. 9 सप्टेंबर रोजी पंतप्रधान KP ओली यांनी राजीनामा दिला, पण आंदोलन काय थांबलं नाही. कारण आता लढा एका नेत्याविरुद्ध नाही तर संपूर्ण व्यवस्थेविरुद्ध आहे. सोशल मीडिया बॅनने ठिणगी पेटवली, भ्रष्टाचाराने संताप वाढला, गोळीबाराने आग भडकवली. पंतप्रधान गेले पण आंदोलन मात्र सुरूच आहे. हा खरा क्रांतीचा आरंभ आहे का, की पुन्हा जुनी कहाणी रिपीट होणार? ही संपूर्ण माहिती जर तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि Subscribe करा बोल महाराष्ट्र बोल या YouTube चॅनलला आणि कमेंटमध्ये सांगा नेपाळचा पुढचा मार्ग कोणता असणार. बोल महाराष्ट्र बोल.